साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय कसा?
माझं नाव साताबा पिलाई चौगले, भडगाव, राहणार भडगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
हां हां बरं. तर आपण केरन ओरिकॅन तुम्हाला दिल्यापासून तुम्ही आळवणे आणि किती फवारणी घेतल्या?
2 फवारण्या, 2 आळवण्या.
आळवणे घेतल्या.
हो.
तर किती गुंठ राणे?
हे
26.
26 गुंठे.
26 गुंठ रान.
हां, आता तुमच्या हातात ती कारखान्याची पावती आहे.
हो.
कुठला कारखाना?
दालमिया कारखाना.
दालमिया कारखाना. ते 26 गुंठ्यात तुम्हाला ऊस किती गेला साहेब?
53 टन.
आणि हे जात कुठली आहे ऊसाची?
ही 86038.
86038.
हो.
तर तुम्हाला 26 गुंठ्यात तुम्ही किती किती म्हणला ऊस गेला?
53 टन.
53 टन. तर केरन ओरिगॅन जे प्रोडक्ट जे आहे तुम्ही वापरून समाधानी आहे काय?
हां, समाधान आहे.
समाधान आहे.
हो.
तर इथनं पाठीमागं तुमचा इथे ऊस किती जायचा साहेब?
30 टन लई झाला.
30 टन लय झाला. आता तुम्ही काय म्हणताय किती गुंठ रान?
26 गुंठ.
26 गुंठ्या. 26 गुंठ्यात किती गेला ऊस?
53 टन.
53 टन ऊस गेला. पावत्या जरा दाखवा साहेब.
काय बघा.
राईट. दालमिया कारखाना तुम्ही बघू शकताय आणि व्हिडिओमध्ये आहेत चौगुले मामा भडगावचे आणि हे शेतकरी आहेत आणि ह्यांना सहकार्य मार्गदर्शन जे केलं आहे तर आपले मामा आहेत ते चौगुले मामा आहेत.
हो हो हो.
आणि कुठले भडगावचे हे चौगुले मामा साताबा चौगुले यांचं आम्ही नाव घेतो का तर तुम्हाला कळा पाहिजे कोण व्यक्ती आहे ती, चौगुले कोण आहेत आणि ऊसाचा असा आहे. आणि साहेब तुम्ही फुटवे जरा मेजून दाखवा. मेजा साहेब.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 आहेत बघा. 24.
24 25 आहेत.
हो.
ओके. केरन कंपनीला तुम्ही हे केरन कंपनीला तुम्ही मुलाखत दिली.
हां,
केरन कंपनीकडे तुमचा आभार आहे साहेब.
ओके, नमस्कार.
धन्यवाद. नमस्कार.